कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजन होणार आहे. या भव्य पुतळ्याबाबत शिल्पकार अनिल सुतार काय म्हणाले पाहूयात.
मला खूप आनंद आहे की आज अ, राजकोटला इतका मोठा नाईंटी थ्री फीट म्हणजे पेडेस्टल धरून नाईंटी थ्री फीट उंच आज शिवाजी महाराजांचा जो पुतळा झाला आहे, हा पूर्ण महाराष्ट्रात एकुलता एक इतका मोठा पुतळा आजपर्यंतचा आहे आणि अ, पूर्ण झालेला आहे आणि अकरा तारखेला याचं उद्घाटन पण होणार आहे. तिथे मान्यवर अ, म्हणजे चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीसजी येणार आहे, अ, एकनाथ शिंदेजी येणार आहे आणि अ, अजित पाटील, अजित पवार साहेब येणार आहे आणि त्यासोबत आणखीन पण बरेचसे म्हणजे अ, आपले इथले माळगा मा मालवणचे अ, नाव सुद्धा पाल अ, नितेश राणेजी, निलेश राणेजी हे सगळे येणार आहे अकरा तारखेला आणि एक अ, छोटा प्रोग्राम होणार आहे.
पालकमंत्री नितेश राणे, निलेश राणे.
पूर्वी एक भव्य प्रोग्रामचं होतं, पण काही कारणामुळे एक छोटासा प्रोग्राम होणार आहे, पूजा होणार आहे आणि मग लोकांना हे पूर्ण ते अर्पित करणार आहे आणि सगळे लोक येऊ शकतील नंतर.
साहेब, हा
आम्हाला हा पुतळा करण्यासाठी सहा महिने लागले. त्याच्यामध्ये आमच्या स्टुडिओमध्ये जे काम झालं ते साधारण तीन महिने लागलं आणि इथे जे साईटवर काम झालं तेही तीन महिने लागलं. असं आहे की दहा फुटाचं पेडेस्टल आहे, प- साठ फुटाची मूर्ती आहे म्हणजे शिवाजी महाराजांच्या टोपपर्यंत आणि जे वर हात उगारलेला आहे त्याच्यावर च- चोवीस फुटाची तलवार आहे. म्हणजे पूर्ण जे आहे पुतळ्याची हाईट ती एटी थ्री फीट आहे आणि खाली दहा फुटाचं पेडेस्टल आहे, म्हणजे टोटल नाईंटी थ्री फीटचं आहे. तर कुठेच भारतात नाही आहे, हे महाराष्ट्रात पण नाही आहे या पोजचा. पूर्वी जो होता एक छोटा तो पडला, अ, त्याची अशी साधारण पोज होती, पण हा आता आम्हाला सरकारने सांगितलं शिंदे साहेबांनी तसाच पुतळा पाहिजे पोजमध्ये, पण मोठा पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही हा पुतळा केला. अ, मालवण अ, इथे आम्हाला सगळ्यांचं सहकार्य एवढं मिळालं की कारण काय इथे बारीक बारीक गल्ल्या असतात, म्हणजे आमचे जे ट्रक इथे आले तो लोकांनी ती परवानगी दिली, कोणाचं छत आम्ही काढलं, कोणाची बाउंड्री वॉल तोडली आणि त्यांनी म्हणजे सहज रीतीने त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही करू शकता, कारण त्यांना माहिती होतं महाराजांचा पुतळा होतोय तर मोठे ट्रक मोठे क्रेन आम्ही त्या दृष्टीने आणले. आणि मी बघितलं जेवढे पण मालवणचे राहणारे लोक आहेत ते जेव्हा पुतळा बघतात त्यांना खूप आनंद होतो की म्हणजे खूप सुंदर पुतळा बनला आहे आणि त्यांना ही जाणीव आहे की हा पुतळा आता जेव्हा उद्घाटन होईल आणि जेव्हा पर पर्यटक आता यायला लागतील तर पूर्वीपेक्षा खूप जास्त गर्दी इथे होणार आहे. आणि त्याच्यामुळे कसं आहे की मालवण गावातली शहरातली जी इकॉनॉमी आहे ती पण खूप ग्रो करेल, कारण इतके लोक येतील, राहतील, जेवण खावण आहे, सगळं काही आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, ते मालवण शहराला नक्कीच खूप उपयोगी पडेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.